जर एखादा सणवार असेल आणि तुम्ही खूप घाईत असाल, तुम्हाला हेअरस्टाईल करायला वेळ नसेल तर झटपट अशी दोन मिनिटात होणारी आणि कुठल्याही वस्तू न लागणारी अगदी रब्बरपासून आपण छान अशी हेअर बन, हेअर जुडा मस्तपैकी बांधणार आहोत. तर चला बघूयात. तर इथे बघू शकता मी छान असं मिडल पार्टिशन न करता साईड पार्टिशन केलेलं आहे. तुम्ही मिडल पार्टिशनसुद्धा करू शकता, तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही फ्रंटची अगदी झटपट होणारी हेअरस्टाईल तुम्ही बांधू शकता. तर बघू शकता साईड पार्टिशनने मी इथे छान असे एक साईडचे हेअर्स छान असे ट्विस्ट करत करत छान असे मागे बांधून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने एक साईडची माझी हेअरस्टाईल रेडी झालेली आहे. सेम तशीच मी दुसऱ्या बाजूची सुद्धा करून घेणार आहे. तर अगदी एक एक मिनिटसुद्धा लागत नाही, इतकी झटपट ही हेअरस्टाईल रेडी होते. तर बघू शकता अशा पद्धतीने माझी जी पुढची हेअरस्टाईल आहे ती छान अशी रेडी झालेली आहे. इतकी सिंपल आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसते. आणि जेव्हा आपल्याला वेळ नसतो तेव्हा अशा पद्धतीची आपण झटपट हेअरस्टाईल बांधू शकतो. तर आता आपण मागे छान असा बन बांधणार आहोत, हे छान असा जुडा बांधणार आहोत. तर बघू शकता छान असं मस्तपैकी एक पोनी बांधून घ्यायची आहे. तर इथे लक्ष ठेवायचं आहे की पोनी बांधताना नेहमी ब्लॅक कलरचा रबर यूज करायचा आहे, कारण की आपल्या जुड्यामधून जरी दिसला तरी एवढं काही फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने छान अशी मी एक पोनी बांधून घेत आहे, बघू शकता. आणि पोनी तुम्हाला जेवढा उंच तुमचा जुडा किंवा बन तुमचा जो हा हवा आहे त्याप्रमाणे तुमची पोनी ही छान अशी बांधून घ्यायची आहे. तर मी मिड बन बांधत आहे, तुम्हाला लो बन बांध हवा असेल तर तुम्ही छान असं अजून पोनी खाली बांधू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही असे बांधू शकता. तर बघू शकता इथे मी छान असे रबर लावून घेतलेले आहे, थोडेसे स्पेस ठेवून, आणि तसंच शेवटच्या भागाला सुद्धा केस सुटू नये म्हणून छान असे रबर लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे तीन रबर लागणार आहेत. तर तिन्ही रबर मी ब्लॅक कलरचे यूज केलेले आहेत, जेणेकरून कुठूनही रबर दिसला तरी एव इतका फरक जाणवत नाही. वेगळा कलरचा लावला तर तो लगेच दिसून येतो. तर अशा पद्धतीने जे आपण रबर तीन लावलेले आहेत ते छान असे बघू शकता केस पकडून स्टार्टिंगपासून केस पकडून छान असे ट्विस्ट करून जवळ घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने छान असे फुलवून आपल्याला इथे युपिन उपयोग करायचा आहे. तर एकच युपिन अगदी तुम्ही वरच्या बाजूला जरी लावून छान असे केस सेट केलेत ना, अगदी व्यवस्थित सेट होतात. तर आपल्याला इथे रब्बरचा वापर केल्यामुळे आपल्याला जास्त युपिनचा वापर करायचा नाही आहे, कारण ही जी आपली हेअरस्टाईल आहे ती रब्बरपासून आपण छान बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली हेअरस्टाईल रेडी झालेली आहे. ह्याच्यावरती अजून सुंदर दिसण्यासाठी छान असे गजरेसुद्धा लावू शकता. माझ्याकडे हा रेडीमेड मस्तपैकी हेअर ॲक्सेसरीज होती तर ती मी छान अशी लावून घेतलेली आहे. ह्यालासुद्धा कुठल्याही पिनचा यूज नाही केला आहे, त्याला तार असते तीच त्याच्यामध्ये फोल्ड करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने छान असा अटॅच केलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला जो हेअर स्टाईल आहे, जी जुडा बन आहे तो इतका झटपट इझी एकदम छान असा रेडी होतो. अगदी दोन मिनटंसुद्धा लागत नाही त्याला, इतकं छान अशा पद्धतीने रेडी होतो. जर तुम्हाला झटपट रेडी व्हायचे असेल तर हा बन नक्की ट्राय करा, खूपच छान दिसतो आणि झटपटसुद्धा होतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.